की, चार हजार चार हजार किलो रुपयाची जमी ही चालू रोजी साहेब सांगतात तस काही नाही या सगळ्या भागाचा माझा अभ्यास आहे लस गावच्या मंत्रिमंडळामध्ये देशाचा संरक्षण खाण्याची जबाबदारी माझ्यावर होती आणि त्यावेळेला सलन हिमालय आणि त्याच्या आजूबाजूला जी सेवा आहे त्या सीमेमध्ये प्रत्यक्ष जाऊन त्याची फायती दिली होती आणि उद्या धोका कुठे होणार आहे त्याच्या सगळ्यांनी आम्ही लोकांनी केलेला होता आम्ही त्याने काळजी घेतली पण मोदी साहेबांच्या देशाची जमीन आज चिनने घेतली तुमची माझी जमीन जो घालतो त्यांना देशात सत्ता करायचा अधिकार आहे का 还有这些去。嗯嗯嗯